मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानं जनहिताय तर्क सरणी तंत्रज्ञाने होते प्रगती प्रगतिते मानवा सुखसमृद्धि निसर्ग अन् विज्ञान विज्ञानाचारञ्जकगोष्ठी कापुनगे सारी सृष्टि सगण्याल विज्ञाने विज्ञानम् जनहिताय विद्यानं जनहिताय विद्यानं जनहिताय विद्यानं जनहिताय ज्ञानं जनहिताय विद्यानं जनहिताय विद्यानं जनहिताय विद्यानं जनहिताय हाय रे अक्षय काय एवढा त्रासलेला का दिसतोस नाही म्हणजे तुला न आवडणाऱ्या विषयाचा प्रोजेक्ट मिळालाय की काय तुला न आवडते असं नाही म्हणता येणार पण ज्या विषयावर प्रोजेक्ट करायचा आपल्याला ज्ञान ना पारंग आता हा विषय म्हणजे खाणं पिण एवढीच माझी ओळख आता ह्या तोंड ओळखीवर माझं बरं चाललं होतं इतकी वर्ष एक मिनिट ओळख तोंड ओळख नाही म्हणजे काय बडबडतोय काय जरा नीट सांगशील का नाही सांगतो काय ना आमच्या कंपनीमध्ये येतात घरातून त्यांना खूप लवकर निघावं लागतं बरं कधी ओव्हरटाईम करावं लागला तर रात्री उशिरापर्यंत था थांबावं लागतं था। आणि आमच्या कंपनीच्या आसपास ना एकही एक चांगलं हॉटेल नाही आहे त्यामुळे खाण्यापिण्याचं प्रचंड हाल होतात ते सगळं ठीक आहे पण मग याचा तुझ्या प्रोजेक्टशी काय संबंध आहे अगं हाच तर माझा प्रोजेक्ट आहे म्हणजे त्या संदर्भात बघ ही सगळी माहिती मी गोळा केली आहे इंटरनेट वरून पण ह्या सगळ्या माहितीच करू का हेच मला कळत नाहीये मला सांग आ, नाव काय तुझ्या प्रोजेक्टचं उदरभरण हे आणि काय रे थट्टा करतोय माझी कि मी निमूटपणे स्वयंपाक घरात जाऊन काम करावं असं इनडायरेक्टली सुचवायचंय तुला अगं बाई मी तुझी थट्टा का करू इथे माझीच थट्टा होऊन बसली आहे मी ना स्वतःहून स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय असं वाटतंय मला कुठल्या भानगडी बिनगडीत अडकला नाहीये म्हटलं तर भानगडच आहे ग म्हणजे सांगतो अग काय झालं काही दिवसांपूर्वी ना <laughs> मी आपल्या कंपनीने कर्मचाऱ्यांसाठी एक कॅन्टीन एक उपहारगृह सुरू करावं असा एक प्रस्ताव घेऊन मकरंद सरांकडे भेटायला गेलो सगळ्या स्टाफच्या होतीने ओ एक मिनिट एक मिनिट आता माझ्या लक्षात आलंय म्हणजे ही सगळी युनियन बाजी आहे असं समजून मकरंद सरांनी तुझी चांगली कान उघडणी केलेली दिसते नाही नाही असं अजिबात झालेलं नाहीये उलट मकरंद सर वॉज व्हेरी हॅपी अबाउट दिस त्यांना प्रस्ताव आवडला अच्छा पण मग नेमका प्रॉब्लेम काय रे बाबा तुझा सांगतो सगळं अगदी इसकटवून सांगतो सांगा त्या प्रस्तावावर आज आमच्या ऑफिसमध्ये एक उच्चस्तरीय बैठक झाली बर या बैठकीला डॉक्टर राजेंद्र आगरकर वैद्यकीय सल्लागार म्हणून उपस्थित होते okay. त्यांनी खूप छान माहिती दिली आम्हाला या विषयावर आणि सांगताना त्यांनी एक भन्नाट विधान केलं आपला आहार याचे किती दूरगामी परिणाम होतात आपल्या आरोग्यावर म्हणजे आता आपण हे सगळे आधुनिक आजार ऐकतो ना हो। मधुमेह म्हणा ब्लड प्रेशर म्हणा या सगळ्या गोष्टी ह्याच सगळ्याच मूळ आपल्या आहारा आहारात आहे आपल्या अयोग्य आहाराच्या सवयीमुळे आपल्याला हे सगळे आजार होतात आणि याबद्दल आपल्याला माहितच नाहीये बरं त्यांनी जी आकडेवारी सांगितली ना ती ऐकून तर आम्ही थक्क झालो ते म्हणाले की आपल्या भारतात दर चौथ्या ते पाचव्या माणसाला मधुमेह रक्तदाब यांसारख्या व्याधी दडलेल्या आहेत बरं या अयोग्य आहाराच्या सवयी फक्त एखाद्या वर्गापुरत्या मर्यादित नाहीयेत गरीब श्रीमंत सगळ्यांमध्ये हे सारखंच आहे खूप इंटरेस्टिंग सांगत होते मला ना त्यांच्याबरोबर या विषयावर अजून चर्चा करायची होती पण झालं असं की बैठक संपता संपता त्यांना एक फोन आला आणि एमर्जन्सी केस म्हणून ते घाईघाईने निघून गेले माझं त्यांच्याशी बोलणं पूर्ण नाही होऊ शकलं अच्छा आणि प्रॉब्लेम पुढे झाला काय म्हणजे मकरंद सर सुद्धा माझ्या इतकेच त्यांच्या बोलण्याने प्रभावित झाले त्यांनी दोन गोष्टींची जबाबदारीच माझ्यावर टाकली त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपल्या या उपहार गृहाचं नाव असेल उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म बाबा एवढं मोठं नाव एक्झॅक्टली exactly. मी त्यांना हेच म्हणालो अहो एवढं मोठं नाव नाव आहे की मेन्यू आहे पण नाही ते म्हणाले की हे नाव असंच असायला हवं म्हणजे निदान त्यामुळे या नावाबद्दल आणि पर्यायाने आपल्या योग्य आहारांच्या सवयींबद्दल चर्चा होईल करेक्ट आहे आहे तर याच्याबरोबर त्यांनी दुसरी जबाबदारी माझ्यावर टाकली ते म्हणाले आपल्या या उपहार गृहामध्ये योग्य आहार काय असावा काय असू नये याची जबाबदारी पण मीच घ्यायची जबाबदारी त्यांनी सांगितलं की चुकीचा आहार देऊन मला माझ्या स्टाफला आजारी पाडायचं नाहीये आता झाली ना पंचायत हा योग्य अयोग्य आहार आणि मी मला काय त्यातलं कळतंय कपाळ <laughs> आता आगरकर सर परत भेटले असते तर त्यांना मी विचारू शकलो असतो की काय करता येईल आपल्याला त्यांची आणि माझी भेट कशी होणार एक, आ, आ, हो। आ, एक मिनिट अक्षय म्हणजे तुमच्या ऑफिस मध्ये वैद्यकीय सल्लागार म्हणून जे डॉक्टर राजेंद्र आगरकर सर आले होते त्यांना दाढी होती का रे म्हणजे हो एक मिनिट मी तुला फोटो दाखवते थांब हे बघ हे का तुझा फोटो कसा काय यांच्या बरोबर अरे <laughs> हे माझ्या हेमंत काकाचे क्लासमेट आहेत पूर्वी काकांचं आमच्या घरी खूपदा येणं जाणं असायचं अच्छा तुझ्यासाठी खुश खबर अशी की सर आपल्या जवळच्या सोसायटीतच राहायला आलेत काय अरे मला कालच रस्त्यात भेटले होते सरांना मी म्हंटल म्हणजे काकांना मी म्हंटल की एक काम करा ना त्याच्यापेक्षा उद्या निवांतपणे घरी या अक्षयची सुद्धा ओळख करून देते त्यामुळे आता काका येतच असतील थोड्या वेळात माझं कसं झालं माहितीये काय तहानलेला माणूस पाण्याचा तांब्या शोधतोय <laughs> आणि समोर पाण्याचा टँकर यावा माझं कामच झालं कधी येतात फोन करणार त्यांना लवकर याला हो हो येतील सर इतक्यात मराठी विज्ञान परिषदेचं एकोणसाठावं अखिल भारतीय मराठी विज्ञान अधिवेशन दिनांक अकरा आणि बारा जानेवारी रोजी नांदेड इथे संपन्न होत आहे हे विज्ञान अधिवेशन सर्वांसाठी खुलं आहे विज्ञान प्रेमींनी अवश्य लाभ घ्यावा मराठी विज्ञान परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर करणारे अनेक विद्यार्थी भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे जे बी जोशी रिसर्च फाउंडेशन मराठी विज्ञान परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्वाची शाखा जे बी जोशी रिसर्च फाउंडेशन मराठी विज्ञान परिषदेच एकोणसाठावं अखिल भारतीय मराठी विज्ञान अधिवेशन नांदेड इथे संपन्न होत आहे या काका नमस्कार नमस्का। या, या, वेलकम बर मी ओळख करून देते हा माझा नवरा अक्षय आज सकाळीच भेटलो <laughs> की आपण हो सर नक्की काय नाही नाही मी नाही विसरलो अहो सर खरोखरच म्हणजे तुम्ही येण्या अगोदर हेच मी अनुश्रीला सांगत होतो की आज सकाळी आमची भेट झाली आणि तुमचं आता आपल्या त्या भेटीनंतर घरी येणं हे माझ्यासाठी प्लेझेंट सरप्राईज म्हणू कि मला मिळालेलं प्राइज म्हणू हे मला कळत नाहीये काय सरप्राईज हा प्रकार आहे नाही नाही ते सगळं तो सांगेलच तुम्हाला पण अगोदर मला तुमची खातीरदारी तरी करू दे सांगा बरं काय घेणार <laughs> चहा की कॉफी विसरलीस ना काय अगं सकाळी एकदा चहा घेतो आणि तोही विदाउट शुगर असं कसं विसरेन मी मी काय म्हणते मस्त गरमागरम विदाउट शुगर चहा बरोबर मी अक्षयने बनवलेली साबुदाण्याची खिचडी आणते उत्तम बनवतो तो, तो हो। आणतेच एक मिनिट काय तुझी खिचडी मी का खाऊ का खाऊ म्हणजे सर मी चांगली बनवतो हा <laughs> म्हणजे तुम्हाला आवडेल असं मला वाटतं नाहीतर मग ती संपवण्याची जबाबदारी माझ्यावर नाही माझा हा जो प्रश्न आहे ना हा? मी का खाऊ तुम्हाला जरा अडचणीचा वाटला असेल की असं अचानकपणे काय मी का खाऊ असं विचारत आहे पण मला असं वाटतं की कुठल्याही व्यक्तीला जर कोणी काही खायला दिलं तर त्यांनी हा स्वतःला विचारायला हवा की मी हे का खाऊ मला याची गरज आहे का या प्रश्नाचं उत्तर असेल तर मग पुढे जायचं काका तुमचं बरोबर आहे पण मी का खाऊ या तुमच्या प्रश्नाचं उत्तर परिस्थितीनुसार असू शकतं ना उदाहरणार्थ म्हणजे पहिलं उत्तर तर हेच की मला भूक लागली आहे म्हणून हो। शंभर टक्के बरोबर उत्तर कारण भूक लागल्यानंतरच खायला हवं असत हो दुसरी काय कारण आहेत लंच टाइम झाला असेल म्हणून येस पन्नास टक्के बरोबर पन्नास टक्के का म्हणतोय शाळेमध्ये किंवा ऑफिसमध्ये लंच टाइम ठरलेला असतो आणि त्या वेळेतच तुम्हाला जेवायला लागतं मग तुम्हाला भूक लागलेली असो अथवा नसो पण हा नियमाचा भाग आहे आणि माझ्या मते ते आवश्यक असतं त्यामुळे पन्नास टक्के तरी हे उत्तर बरोबर आहे असं मी म्हणेन आणखी काय उत्तर दिसतील आणखी मी सांगू तुम्हाला तुम्ही जर माझ्या मित्रांना भेटलात ना तर का खाऊ याची पन्नास कारण मिळतील तुम्हाला ऐकायला बरं खरं सांगतो म्हणजे माझे काही मित्र ना काहीतरी टाइमपास म्हणून hmm. वेळ काढायला म्हणून काहीतरी खायला मागवतात hmm. किंवा काही जण एखाद्या पार्टीला गेलो की फुकट खायला मिळते ना घ्या हादडून hmm. किंवा काही ठिकाणी जिथे आपण पैसे भरून जातो तेव्हा भरलेले पैसे वसूल करायचे म्हणून खातात आणि गंमत सांगू का अगं तो माझा मित्र आशिष hmm. त्याची तर गंमत अशी की तो तात्विक अप्रोच घेऊन येतो मला माझ्या आई वडिलांनी सांगितलंय अन्न वाया जाता कामा नये म्हणून सगळं उरलेलं संपवण्याची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतो <laughs> आता बघ इथे कशी गमत होते अन्न वाया जाऊ नये म्हणून तो ते पोटात विसवतोय बरोबर त्याला गरज नाहीये म्हणजे गरज नसताना सुद्धा आपण जी वस्तू पोटात घालतो याचा अर्थ आपण पोटाला डस्टबिन पेटी करतोय अन्न वाया जाऊ नये मान्य परंतु अन्न वाया जाऊ नये म्हणून ते वाया न जाणारं अन्न आपल्या पोटात घेऊन आपण आपल्या शरीराला अपाय काय म्हणून करायचा

आता हे वजन वाढण्याचं जे प्रकरण आहे ना आपण जे खातो त्यातनं उष्मांक निर्माण होतात कॅलरीज आणि त्या कॅलरीज आपण दिवसभराच्या कामांमध्ये शारीरिक श्रमामध्ये खर्च होत असतात आता तुम्ही मिळवलेल्या ज्या कॅलरीज आहेत त्या जर तुम्ही पूर्णपणे खर्च करू शकला नाहीत तर त्या शिल्लक उरतील आणि त्या शिल्लक उरलेल्या कॅलरीजचं रूपांतर मेदामध्ये चरबीमध्ये होतं म्हणून वजन वाढतं आणि हे जे वाढलेलं वजन आहे या वाढलेल्या वजनामुळे आजकालचे जे आधुनिक आजार आधुनिक आजार म्हणजे त्याचं प्रमाण वाढल्या म्हणून आधुनिक आजार मधुमेह उच्च रक्तदाब हृदयविकार आर्सरायटीस ही जी सगळे आजार आहेत या आजाराला कुठेतरी हे वजन जबाबदार आहे त्याला आणि तुला गंमत वाटेल पण सकाळी मी त्याबद्दल बोललो आहे तुम आकडेवारी जी सांगितली ती की दर चौथ्या पाचव्या माणसाला प्रौढांमध्ये भारतामध्ये उच्च रक्तदाब किंवा मधुमेह आहे आणि यातली सगळ्यात काळजी करण्यासारखी गोष्ट ती आहे की या लोकांपैकी पन्नास टक्के लोकांना हे ठाऊकच नाही की त्यांना हा रोग आहे अर्थात वजनाच्या बाबतीत आणखी एक लक्षात ठेवायला हवं ते म्हणजे वजन आणि खाणं हे समीकरण जरी बऱ्याच अंशी खरं असलं तरी दरवेळेला तसं असतंच असं नाही काही लोकांना काही व्याधी असू शकतात त्यामुळे त्यांचं वजन वाढलेलं असू शकतं त्यामुळे आपण विचार करताना हे समीकरण पटकन डोक्यात न आलेलं बरं आधी विचार करावा हो पण काका मला काय वाटतं माहिती हल्ली खाण्याचे इतके ऑप्शन हे ठरवताना सुद्धा गोंधळ उडतो आता हे जे तुम्ही वेगवेगळे ऑप्शन्स म्हणताय ऑप्शन्स असणारच आहेत परंतु ते ऑप्शन्स जेव्हा आपल्याला मिळतात तेव्हा आपल्याला त्या ते ऑप्शन योग्य ती गोष्ट जर निवडायची असेल तर कुठल्याही पदार्थाला चार मूल्य असतात चार मूल्य हो कोणती एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे कॅलरीज किंवा उष्मांक मूल्य ओके okay. दुसरं अर्थमूल्य म्हणजे तुम्ही किती पैसे खर्च करतात तिसरं पोषण मूल्य म्हणजे या पदार्थातनं मला शरीराला आवश्यक असलेले कुठले घटक मिळत आहेत ते बघायचं आणि चौथं चौथा भाग विनाश मूल्य म्हणजे या पदार्थामध्ये असा काही घटक आहे का की जो माझ्या शरीरासाठी योग्य नाही आता ही जी चार मूल्य आहेत ही चार मूल्य पाहून आपल्याला अप्र आपला पदार्थ निवडता येऊ शकतो ही, हो ही मूल्य प्रत्येक पदार्थ खाण्यापूर्वी तपासून पाहणं शक्य आहे का म्हणजे आवश्यक आहे का आधी आपण आता पदार्थात बाहेर जाऊयात बर तुला एक साधं उदाहरण देतो तुला एक मोबाईल फोन घ्यायचा आहे मोबाईल फोन घेताना तू कुठले कुठले निकष वापरतोस हे मला सांग म्हणजे बेसिकली मला हवी असलेली सगळी फंक्शन त्यात असायला हवीत बरोबर त्याची ऑपरेटिंग सिस्टीम लेटेस्ट अद्यायात अद्ययावत असायला हवी त्या व्यतिरिक्त बॅटरी चांगली असायला हवी खूप वेळ वे टिकला पाहिजे हाताळायला सोपा असायला हवा दिसायला सुंदर असेल तर आणखीनच छान आणि महत्वाचं म्हणजे माझ्या बजेटमध्ये असायला हवा खिशाला परवडायला हवा इतकं बघ आता तू ऑलरेडी तुझ्या मोबाईल फोनचे चार मूल्य सांगितलेत हो। त्यातलं सगळ्यात जास्त महत्व कशाला दिलं गुणवत्तेला बरोबर बरोबर त्यानंतर खिशाला परवडायला हवं बरोबर दिसायला चांगलं असेल तर बरं आहे हा तुझा निकष नाही आता जेवणाच्या संदर्भामध्ये किंवा आहाराच्या संदर्भामध्ये आपण हीच मूल्य जर वापरायचं ठरवलं आता आपण एक साधं उदाहरण घेऊया तुला एक समोसा दिला खायला आता एक समोसा एक साधारण दीडशे दोनशे कॅलरीज देतो आकारावरती अवलंबून आहे त्याला दहा ते पंधरा रुपये कुठनं विकत घेतात त्याच्यावर अवलंबून अर्थात दहा ते पंधरा रुपये खर्च आहे म्हणजे याचे कॅलरी मूल्य हो, किंवा उष्मांक मूल्य झाले दीडशे ते दोनशे अर्थमूल्य झालं दहा ते पंधरा रुपये आता का यात काय असतं मैदा बटाटा आणि तेल आता hmm. ही तिन्ही पदार्थ पोषण द्रव्याच्या दृष्टीनं सत्वहीन दरिद्री आहेत हे <laughs> समोसे जे आहेत ते ज्या तेलामध्ये तळले जातात ते तेल वारंवार वापरलं जातं काळं होईस्तोर त्यामध्ये ट्रान्सफॅटी ऍसिड निर्माण होतात त्यामुळे अशा तेलात तळलेला समोसा हा मूल्य मूल्यसुद्धा घेऊन येतो आता मला सांग की हा समोसा तू खाणार का आणि सुटलं त्याच्यात नाही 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 खरंच नाही घाबरलो म्हणजे मला असं वाटतं की या दृष्टीनं आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे की मला त्यातनं काय मिळतं बरोबर म्हणजे चव पर... महत्वाची नाही जसं तुझा फोन घेताना दिसणं महत्वाचं नाही तसं इथे फक्त चव महत्वाची नाही का दुष्परिणाम होतो यावरती खरं तर तासभर बोलता येईल एवढं सांगता येईल मला मैद्यामुळे त्यात चोथा नसतो पचनक्रिया जलद होत असते त्यामुळे साखरेचं प्रमाण शरीरात वाढत आपल्याला वारंवार भूक लागायला लागते जे लोक मैद्याचे पदार्थ वारंवार खातात किंवा नेहमी खातात त्यांचं वजन त्या कारणामुळे वाढतं oh. चौथा नसल्यामुळे तुमच्या आताड्यांनाही त्रास होतो तर वजन वाढल्यामुळे इतर गोष्टी पण तुमच्या जे आजार आहेत ते होणारच आहेत तर मला असं वाटतं की मैदा आपल्या पाचवीला बुजला असल्यासारखं आजकाल लोक खातात hmm. <laughs> सकाळी उठल्यापासून रात्री झोपे असतो असंख्य वेळा आपल्या oh. कळत नकळत आपण त्या मैद्यांचं सेवन करत असतो म्हणजे सकाळी उठल्याबरोबर ब्रेड त्यानंतर बिस्किट त्यानंतर ऑफिसमध्ये गेल्यानंतर काही लोकांना ते नूडल्स बिडल्स लागतात बाहेर जेवायला गेलात की तुम्हाला ती तंदुरी रोटीची मैद्याची बनलेली असते हो। तुमचे बाकी सगळे पदार्थ शंकरपाळी म्हणा काय ती खारी बिरी अहो ऑलमोस्ट हो। सगळ्या गोष्टींमध्ये आजकाल मैदा असतो आणि आपण हे बिनबोभाटपणे खात असतो ऐकतोय ना अक्षय सांगा जरा वजन वाढत चाललंय आणि साहेबांना जेवणानंतर काही ना काहीतरी गोड लागतच एक तर मिठाई नाहीतर चॉकलेट आपल्या स्वयंपाकघरामध्ये तीन पांढऱ्या शुभ्र गोष्टी आहेत की ज्या खरंच खलनायक आहेत तीन पांढऱ्या गोष्टी हो एक मैदा दुसरी साखर तिसरं मीठ मीठ सुद्धा हो बरेचदा असं वाटतं लोकांना की मीठ आपण गरजेपेक्षा जास्त खातच नाही कारण ऑबियसली आपण बाकीच्या जा गोष्टी जास्त खाऊ शकतो पण असं लक्षात आलेलं आहे की आपण गरजेपेक्षा जास्त मीठ खातो म्हणजे जागतिक आरोग्य संस्थेने सांगितलं आहे की दिवसभरामध्ये तुम्ही पाच ग्रॅमपेक्षा जास्त मीठ खायला नको आणि एक सर्वेक्षण असं सांगतं की भारतामध्ये बरेचसे लोक दहा ते पंधरा ग्रॅमपर्यंत मीठ खातात दिवसाला साखरेच्या बाबतीत सुद्धा असंच त्यांनी सांगितलेलं आहे की साखर सुद्धा पाच चमचे म्हणजे पंचवीस ग्रॅमपेक्षा जास्त असायला नको आणि आपल्याकडे मिठाई किंवा शीतपेय यांच्यामध्ये भरमसाठ साखर असते फरसाण वेफर्स यांच्यामध्ये भरमसाठ मीठ असतं तर त्यामुळे ह्या गोष्टी आपण निश्चितपणे अवॉइड करायला पाहिजे मराठी विज्ञान परिषदेचं एकोणसाठावं अखिल भारतीय मराठी विज्ञान अधिवेशन नांदेड इथे संपन्न होत आहे मराठमोळा सण रंगीबिरंगी तिळगुळ हाऊस हलव्याची बाजी पतंगांची हे घेऊन येणारा लोकप्रिय सण म्हणजे संक्रांत सण या मकर संक्रांतीच्या निमित्तानं खास गप्पा रंगणार आहेत कलाक्षेत्रात पारंगत असलेल्या श्रेया वैद्य आणि सामाजिक कार्यकर्त्या रचना कणेर यांच्यासोबत आपल्या सखी सह्याद्री या कार्यक्रमात विषय आहे मकर संक्रांत आधुनिकतेची जोड आणि सामाजिक परिवर्तन दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर सह्याद्री वाहिनीच्या युट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही आपण हे प्रसारण पाहू शकता मराठी विज्ञान परिषद स्थापना एकोणीसशे सहासष्ट त्याच वर्षी पहिलं विज्ञान संमेलन आस्था गायक एकूण अठ्ठावन्न संमेलन असंख्य विज्ञान उपक्रम मराठी विज्ञान परिषद म्हणजे विज्ञान भान जगण्यासाठीचा सा मंत्र नवा मराठी साहित्यावर आधारित कार्यक्रम वाचू आनंदे वाचू आनंदे सोमवार आणि मंगळवार रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी पुनप्रसारण बुधवार आणि गुरुवार रात्री दहा वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी आयसीटी अर्थात इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे कुलपती डॉ ज्येष्ठराज जोशी मराठी विज्ञान परिषदेचे विद्यमान अध्यक्ष दोन हजार चौदा पासून जे बी जोशी यांनी मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष म्हणून विविधांगी असं मोलाचं योगदान दिलं आहे तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा जातीवंत बियाणांची उत्पत्ती शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान अनुभवी तज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना या संबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन प्रसारण सोमवार बुधवार शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि पुनप्रसारण सोमवार मंगळवार गुरुवार सकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर मराठी विज्ञान परिषदेचं एकोणसाठावं अखिल भारतीय मराठी विज्ञान अधिवेशन नांदेड इथे संपन्न होत आहे पण सर म्हणजे तुम्ही रागवू नका पण तुम्ही आल्यापासून नन्नाचाच पाडा वाचताय अहो म्हणजे मैदा खाऊ नका बरोबर साखर खाऊ नका मान्य मीठ खाऊ नका तेही मान्य मग शीतपेय पिऊ नका मिठाई खाऊ नका आणि काय आपलं फास्ट फूड खाऊ नका मग करायचं काय खायचं काय अरे पण मी जे आहे तेच सांगतोय ना हे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे सगळं पण हे सगळं आम्ही आमच्या उपाहार गृहात कसं मॅनेज करू उपहारगृहामध्ये आम्हाला काय खायला ठेवायचं काय नाही हे ठरवायला याची कशी मदत होईल परत आपण आपल्या त्या चार मुल्यांकडे यायला हवं आहारात कुठले पदार्थ ठेवायचे यासाठी निकष काय ते त्या चार मूल्य बरोबर आता तुला ही मूल्य त्या पदार्थामध्ये कशी आहेत यासाठी थोडा अभ्यास करावा लागेल मी तुला सांगेन की नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशन या संस्थेची बरीचशी पुस्तक उपलब्ध आहेत त्यामुळे ती पुस्तकं जर वाचलीस तर तुझ्या मनामध्ये हा जो गोंधळ आहे की आहार मूल्य कसं ठरवायचं घटक जे असतील त्या घटकांचे मूल्य कशी मला कळतील तर ही सगळी बात माहिती तुला त्या, त्या पुस्तकांमधनं मिळेल तो अभ्यास तुला मात्र सोडाफार करावा <laughs> <laughs> नाही नाही मी अभ्यास अभ्यास करण्याची तयारी आहे पण ते उपहार गृहाच्या चौकटीत बसवायचं हा मला प्रश्न अरे बाबा की चौकट <laughs> फेकून द्या ते फार आहे <laughs> उपहार गृहांसाठी तुम्ही आहात की तुमच्यासाठी उपहार गृह आहे तुम्हाला काय हवंय ते बघा ना आधी बरोबर चौकटीत कशाला बसवतोय स्वतःला त्यासाठी मला काही टिप्स द्या ना बघ आपण जे पदार्थ नेहमी खातो त्या पदार्थांमध्ये बारीक बारीक छोट्या छोट्या जर आपण सुधारणा केल्या किंवा के काही के ॲडिशन्स केल्या काही के त्यात गोष्टी घातल्या तर आपल्याला त्याची आहार मूल्य बदलता येतं किंवा वाढवता येतं आता उदाहरणार्थ मोड आलेली कडधान्य उकडलेली मोड आलेली कडधान्य त्याच्यावरती बारीक कांदा टोमॅटो कोथिंबीर असं सगळं चिरून तुम्हाला जर दिलं तर तो तुमच्या मिसळपावापेक्षा जास्त चांगला पदार्थ असू शकेल स्वस्त असेल आहार मूल्य खूप भरपूर चांगले असतील तुम्ही इडली डोसा खाता त्याचबरोबर त्याच पद्धतीची वेगवेगळी धिरडी तुम्हाला करता येतील त्यात वेगवेगळी पीठ तुम्हाला वापरता येतील सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याकडे असलेल्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्या आपण वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरू शकतो म्हणजे भाज्या घातलेली धिरडी भाज्या घातलेले परोठे पुलाव करताना पुलावामध्ये तांदळाबरोबरच तेवढेच भाज्या बरोबर असा सगळा प्रकार आपल्याला जर करता आला तर त्याची आहार मूल्य नक्कीच वाढेल थोडस वेगळं पण असायला हवं तर तुमच्याकडे जी पेय उपलब्ध असतात तर त्याच्याऐवजी ताक निरा खूप पोषण मूल्य आहेत त्याचबरोबर कमी साखर असलेलं लिंबाचं सरबत किंवा लिंबाचं पाणी तुमची सोलकडी अशा पद्धतीची विविध पेय तुम्ही उपलब्ध जर करून दिली तर तुम्ही सध्या प्रचलित असलेल्या शीत पेयांना एक चांगला पर्याय निर्माण करू शकता आणि माझ्या मते अशा पद्धतीच्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या उपहारगृहात केल्यात तर त्याचं अनुकरण बाकीचे लोक करतील कारण हे हटके असणार आहे <laughs> हे बाकीच्या लोकांपेक्षा फारसं फार, फार वेगळं असणार आहे उपाहारगृहात गेल्यानंतर मेनू कार्डाच्या उजव्या बाजूला पाहण्याची आपल्याला सवय आहे <laughs> हा पदार्थ केवढ्याला मिळतो आणि <laughs> बरेचदा विशेषतः मध्यमवर्गीयांच्या बाबतीत सांगतो की त्या उजव्या बाजूला ज्या गोष्टी असतात ना त्यावरनं पदार्थ ठरवतात पण काय खायचं तो मी असं म्हणेन की तुमच्या उपहारगृहामध्ये उजव्या बाजूला त्याची किंमत आणि डाव्या बाजूला त्याची आहार मूल्य जर लिहिली तर हे जगा वेगळं मेनू कार्ड असेल आणि त्याचं अनुकरण लोक करतील मला खात्री आहे खरं आहे <laughs> नाही खरंच काका तुम्ही ना अक्षरशः देवासारखे धावून आहात <laughs> म्हणजे तुम्ही हे सगळं सांगितल्यामुळे माझ्या मनातला अर्धा अधिक गोंधळ तरी दूर झालेला आहे आता म्हणजे आता असंच म्हणायला हवं की विज्ञान म्हणजे देव आणि त्या विज्ञानाचं ज्ञान म्हणजे त्या विज्ञान रूपी देवाचा प्रसाद जो तुम्ही आज आम्हाला दिलात <laughs> तुम्ही हे वापरलं तर फार मजा येईल खरंच खरच। नाही त्याचा तो नक्कीच उपयोग करेल आणि खूप छान टिप्स तुम्ही अक्षयला दिल्यात चला मला निघायला हवं आम्हाला वेळ झाली मला जायचंय परत पण तुम्ही काही खाल्लं नाहीत अरे आता आपण जे बोललो बोले तसा चालेल सगळ्यात महत्वाचं आहे आपल्याला जर नको असेल तर कोणाकडे गेल्यानंतर काहीतरी खाल्लंच पाहिजे आवश्यक काय आपल्याला स्पष्टपणे सांगताच आलं पाहिजे मला <laughs> नको बरोबर <laughs> म्हणण्याची सवय फार आवश्यक आहे <laughs> चला येतो थँक्यू सर बाय अच्छा काका का? <laughs> <laughs> किती छान माहिती मिळाली ना अक्षय खरच hmm. माझ्या मनातला कितीतरी गोंधळ दूर झाला खूप मदत झाली का सरांची हो ना आणि मी तुल सांग तुला सांगतो ना की आता जे हे आपल्याला ज्ञान मिळालंय ते आपण आपल्या मित्रांना आपल्या नातेवाईकांना सुद्धा सांगायला हवं हो। सांगायला हवं हो। म्हणजे अरे या एवढ्या चांगल्या ज्ञानाचा कोणाला फायदा होणार असेल तर का नको हो पण त्याची सुरुवात आपण आपल्यापासून करायला हवी हां कारण शेवटी विज्ञानम जनहिताय तर मंडळी आजच्या भागाचे प्रश्न पहिला प्रश्न आहे जागतिक आरोग्य संस्थेच्या मार्गदर्शक तत्वांनुसार दिवसभरात आपण जास्तीत जास्त किती प्रमाणात मीठ खाऊ शकतो आणि प्रश्न दुसरा एका किती उष्मांक म्हणजेच कॅलरीज असतात तर मंडळी बघत जनहिताय फक्त आपल्या वाहिनीवर आणि आता मागच्या भागातल्या प्रश्नांची उत्तरं या भागाचे पुनप्रसारण शनिवार दिनांक अठरा जानेवारी रोजी रात्री नऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर सुसंगत विचार सरणी तंत्रज्ञाने होते प्रगती देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन्वे चारञ्जकगोष्ठी का पुनके सारी सृष्टिसगण्यातिलविज्ञान आणिकविज्ञानातिलसगणे विज्ञानं जनहिताय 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 मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय विश्व का सबसे बड़ा आध्यात्मिक आयोजन